रामायणाचं शिल्प म्हणजे अयोध्या असं म्हटलं तर चुकीचं नाही. इथं राजा दशरथाचा महाल आहे आणि अगदी बिभीषणाचं मंदिरही. प्राचीन अशा अयोध्येचं आता रुपडं पालटत चाललंय. याचाच आढावा अयोध्येतून घेतलाय एकमेव अशा उंच ठिकाणावरून अर्थात हनुमानगडीवरून घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न जोशी यांनी.
हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश तिहु लोक उजागर. संत तुलसीदासांनी हनुमानाचं हे वर्णन केलेलं आहे. हनुमान यांच्या सामर्थ्याचं, त्यांच्या ज्ञानाचं वर्णन या ओळींमध्ये आपल्याला दिसून येतं. आणि हीच आहे ती हनुमानगढी, जिथे बजरंग बलीचं वास्तव्य असल्याचं मानलं जातं. विशेष म्हणजे अयोध्येत आल्यानंतर राम जन्मभूमीला दर्शनासाठी जाण्यापूर्वी आधी तुम्हाला इथं हनुमानगढीला यावं लागतं आणि इथे हनुमानाचं दर्शन घ्यायचं असतं. अशी प्रथा आहे, असा विश्वास, अशी श्रद्धा आहे. आपण सुद्धा दर्शन घेऊयात हनुमानगढीचं. पवन तनय संकट हरन मंगल मूर्ती रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. हनुमानाच्या बाबतीत तुलसीदास वर्णन करताना म्हणतात की तुम्ही तुमच्यासह राम, लक्ष्मण आणि सीता यांच्यासह तुम्ही आमच्या हृदयाच्या स्थानी या, तिथे वास करा आणि तुमची कृपा आमच्यावर राहू द्या. अशा हनुमानाचं दर्शन घेतल्यानंतर मग पुढे जायचं असतं श्रीराम मंदिराच्या दर्शनासाठी, रामलल्लाच्या दर्शनासाठी.